नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आप- आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे, कारण आत्ता वाजलेत अं, तीन साडेतीन वाजलेत आणि ह्या टायमापासून उद्या सकाळपर्यंत आपल्याला इथेच कॅम्पिंग साठी राहायचं आहे. आणि तुम्ही बाजूला बघू शकता जंगल एकदम अं, खतरनाक आहे इकडचं जंगल. आणि ह्या टायमाला पण आहे ना, म्हणजे आत्ता काहीतरी साडेतीन वाजलेत आणि साडेतीन वाजता पण थंडी लागते ह्या साईडला, म्हणजे संध्याकाळच्या टायमात आणि उद्या सकाळी आहे ना भरपूर थंडी पडणार आहे. तर आपण आहे ना मित्रांनो आज अं, म्हणजे त्याला कमेंट आलेली अं, कोलंबी बिर्याणी वगैरे बनवा, तर तेच आपण आज बनवणार आहोत तिकडं कोलंबी बिर्याणी. तर भरपूर मजा येणार आहे आज. तर पटकन आहे ना तयारीला लागूया, कारण आपल्याला ही कोलंबी बिर्याणी आत्ताच बनवायची आहे आणि पूर्ण रात्रभर आपल्याला इकडेच राहायचं आहे. तर बघूया काय मजा येते. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना तयारीला लागूया पटापट. चला. आणि रोजच्या पेक्षा आहे ना आज आपल्याकडे साहित्य भरपूर आणलेलं आहे. रोजच्या पेक्षा आज साहित्य भरपूर आहे.
या तांदळाला मित्रांनो डबल घोडा बोलतात, म्हणजे चायनीजचे तांदूळ आहे ते, चायनीजसाठी वापरले जातात आणि बासमती सारखेच हे फुलतात, त्याच्यामुळे आपण हे तांदूळ आणलेत. चला बनवून घेऊया. फाटी ह्या टायमाला भरपूर नंतर आहे ना, संध्याकाळच्या टायमाला दव वगैरे पाडायची सुरुवात झाली ना तर फाटी पूर्ण ओली होतात, म्हणजे पेटायला मुश्किल जाते पूर्ण. आता आपण चूल पेटवून घेतोय, बनवून आताच घेऊ. आपण आणलं इकडे कोलंबी. ओहो, एक नंबर मोठ्या साईजची. तर आहे ना कोलंबी आहे ना मस्तपैकी साफ करून घेऊ. आणि तिकडे आहे ना आपला राईस मस्तपैकी बॉईल झाला, लगेच झाला, कारण खाली आहे ना इस्तोला भरपूर स्पेशल आहे बघा, फाटी मस्त पेटले. झाला. कांदा आहे ना आपल्याला मस्तपैकी भाजून पण घ्यायचा आहे, तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करायचा आहे, त्यासाठी आपण कांदा कापू.
कांदा आहे ना हा पूर्ण लाल व्हायला लागेल, अं, म्हणजे पूर्ण आहे ना कांदा पूर्ण लाल होऊन द्यायचा. ते कांदा बघा कलर बदललाय, म्हणजे पूर्ण आहे ना लाल झाला बघा. आपण पाल्यावरती काढू. आहे ना थोडा राईस आपण काढू कलरसाठी. आपण एकच कलर आणलाय, हिरवा कलर. ओके, आता बिर्याणीसाठी आहे ना आपण जी ग्रेव्ही वगैरे बनवू ना त्यासाठी मस्त कांदा कटिंग करून घेऊ, जो बारीक एकदम कांदा. टाइम भरपूर झाला, पटापट बनवायला लागेल कारण दीड तास जास्त गेला आपल्याला हे सर्व करताना, भरपूर टाइम गेला. आणि आता एक दीड तास अजून थांबलो ना तर बहुतेक संध्याकाळ होईल. तर पटकन तयारी करून घेऊया, कालोख व्हायच्या आत आपण बनवू मस्त पैकी. आणि असा जर तुम्हाला बाटला वगैरे पाहिजे असेल ना तर खाली तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि ऑर्डर करा, कारण भरपूर फायदेशीर आहे. कुठे ट्रिपला वगैरे गेलो आणि एमर्जन्सीला तर घरी म्हणजे गॅस वगैरे संपला ना तर हा मस्त फायदेशीर आहे. तर करा ऑर्डर जर तुम्हाला पाहिजे असलं तर. चला बनवूया पटापट. टाकू आपण तेजपत्ता, अख्खा गरम मसाला, हल्दी पावडर टाकून घेऊ पहिले. त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला थोडाफार, हा चिकन बिर्याणी मसाला तो आपण टाकून घेऊ. तो घ्यायला कोलंबी टाकूया.
पहिला नंतर परत राईस टाकू त्याच्यावरती. तर हा आपला कलर भात. त्याच्यानंतर आहे गिरेबी, ते आपण सगळी टाकू परत. मित्रांनो, जो कांदा आपण घेतलेला ना तो कांदा आपण मस्त की पसरवून घेऊ. फायनली आहे ना मित्रांनो, आपली बिर्याणी एकदम ओके झाली. क्वांटिटी भरपूर बनवले, कारण कमी बनवली ना तर मजा नाही वाटणार बघायला पण. तर आपण क्वांटिटी भरपूर बनवले, दोन टाईम. आपल्याला जेवढा संपवायचा आहे ना तेवढा संपवू, बाकीचा आहे ना घरी घेऊन जाऊ पार्सल. हे बघा मस्त एक टोप भरून झाले. तर या मित्रांनो मस्त की खायला बिर्याणी. ओके, पहिले एवढंच खाऊ, हे आपल्याला रात्रीला पण पुरायला पाहिजे. कारण का माहिती आहे, थोडी जर बनवली ना एकट्यापुरती तर दिसायला पण क्वांटिटी कमी वाटेल आणि मजा नाही वाटणार. त्याच्यामुळे आपण भरपूर असे बनवले, उरली तर आपण घरी नेऊ शकतो. या फायनली खायला एक नंबर सॉलिड. फायनली मित्रांनो आहे ना आपली बिर्याणी एकदम सक्सेस झाली. टोपी काढू द्या, नाहीतर कशी माहिती आहे कमेंट येतील. म्हणून टोपी काढून ठेवले, टोपी काढून ठेवले. मागच्या व्हिडिओला कमेंट आलेली, तर टोपी आपण काढून ठेवले. या बिर्याणी खायला एकदम झकास झाले, सॉलिड.
आणि बिर्याणी झालेली ना, एक नंबर झाली बिर्याणी. कारण आता एवढी थंडी पडते ना तर खराब पण नाही होणार, काय एवढं टेन्शन नाही. गरमी असली ना तर भरपूर लगेच खराब होईल. गरमी असती ना तर पटकन खराब झाली असती. तर आता थंडी भरपूर आहे, त्याच्या त्याच्यामुळं आहे ना बिर्याणी एकदम चांगली राहील. बनवापर्यंत काय दोन अडीच तास गेले बहुतेक. आणि आता काहीतरी आता वाजले साडेपाच, साडेपाच काहीतरी वाजले. बघूया आता थोड्या वेळात आहे ना संध्याकाळ व्हायची सुरुवात होईल, तोपर्यंत थोडासा आराम करू. त्या साईडला आहे ना सूर्य मावळतोय तो बघा तिकडे, तिकडे सूर्य खाली जातोय. ही खालची साईड आहे आणि ह्या साईडला बघा इकडून मावळतो, ही वरची साईड. आणि ह्याच नदीमध्ये आपण टेंट लावलाय. जागा बघा सगळीकडे चारी बाजूला जंगल दिसतंय तुम्हाला बघा, सगळीकडे जंगल आहे आणि एकदम खतरनाक जागा आहे. आणि नदीला हा जेव्हा पाणी येतो ना तेव्हा पूर्ण ही नदी भरून जाते. आणि ह्या टायमाला कसं माहिती आहे पाऊस कमी पडला त्याच्यामुळे पाणी पण लवकर आटला. हे बघा किती मोठी नदी आहे बघा, स्पेस भरपूर आहे. आणि एवढा जर पूर आला ना तर पूर्ण नदी भरते हे इकडून. आणि ह्या साईडला आहे ना आम्ही पातोलीची जागा बोलतो, ह्या साईडला पातोली बोलतो आम्ही. ना आता सात वाजायला आले तर पटकन चहा वगैरे बनवू. आणि थंडीची सुरुवात झाली तर आपण इकडे आहे ना मस्त आणि शेकोटी इकडे चूल पेटवूनच ठेवले. आता थंडीची सुरुवात झाली, दव वगैरे पडायला लागला. तर चला पहिले चहा वगैरे बनवून घेऊ पटापट. आणि ह्या वातावरणात आहे ना चहा वगैरे बनवून पिण्यात लय भारी मजा आहे. हवा आहे ना खालच्या साईडला आहे, वरच्या साईडवर. तर खालच्या साईडला आहे ना सगळं स्पेशल वाटतंय बघा. आणि इकडे आपले इस्तो मस्तपैकी पेटून राहिले, म्हणजे टेन्शन नाही. आजूबाजूला बघू शकता पूर्ण कालोख झाला, थोडा थोडा तिकडे उजेड दिसतोय. एकदम खतरनाक जंगल वाटतंय ह्या साईडचा. दिवसाचीच बघितला असाल तुम्ही किती डेंजर होता, आता तरी बघा एकदम डेंजर वाटतोय. का मित्रांनो चहा प्यायला मस्तपैकी. मित्रांनो सकाळी चहा प्यायलोय, संध्याकाळची चहा प्यायला आता पितो या.
लपाला थोडा पाणी वगैरे लावला ना तर राहतो तो. बाकी आपले इस्तो आहे ना इकडे पेटवूनच ठेवले. आणि दोन तीन दिवस झाले म्हणजे सर्दी आणि ताप, म्हणजे वातावरण बदलला थंडीचा वगैरे, त्याच्यामुळं भरपूर लोक असे आजारी पडलेत, अ, सर्दी ताप वगैरे. तर मला पण भरपूर सर्दी वगैरे झाले, भरपूर म्हणजे भरपूर, आणि त्यातल्या ताप पण भरतो भरपूर. तर आपण डोले वगैरे गोली वगैरे आणले जर असा वाटला. आणि हा ताप आणि सर्दी यांना जास्त जोर, सर्दी आणि तापाला जास्त जोर रात्रीचा असतो. तो बघा ब्लॉक परत जाई त्याला <laughs> गेला. सर्दी आणि तापाला जोर जास्त रात्रीचा असतो. आणि ज- गोली वगैरे आणून ठेवले आपण डोले वगैरे, जर ताप वगैरे वाटला तर खाऊ ते, तर मस्तपैकी झोपून जाऊ. कारण हा टेंट आहे ना त्याच्यामध्ये अ, थंडी नाही जास्त वाटत, मस्तपैकी गरमी ऊब ला- वगैरे लागते मस्त, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर बाहेर एवढी थंडी पडली ना, भरपूर थंडी पडली. संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि उद्या सकाळी तर बघायलाच नको, एकदम बेकार थंडी पडते. नऊ सव्वा नऊ नऊ वाजले, अ, नऊ वाजता आणि आता थोडीफार भूक लागली, तर पहिला खाऊन घेऊ आपण. या मित्रांनो जेवायला. मस्तपैकी आहे ना जेवलो. तर मस्तपैकी आपला जेवण वगैरे झाला आहे. आणि बाहेर आहे ना आपण चुला पेटवूनच ठेवू, कारण का माहिती आहे जेवढा पेटल तेवढा पेटल, अं, कारण बाहेरचे म्हणजे प्राणी वगैरे आहेत ना ते जवळ नाही येणार आपल्या, तर आपण ते चूल आहे ना पेटवूनच ठेवू. बाजूला आहे ना सगळीकडे जंगल आहे, तुम्ही बघू शकता. आणि नदीच्याच बाजूला आपल्याला टेंट लावला आहे, तर कुठला प्राणी वगैरे पाणी प्यायला पण येऊ शकतो. चला पटकन आग जर इस्तो आपली बाहेर चालू असते ना तर कोण येणार नाही जवळ, तर आपल्याला ते चालूच ठेवायला लागेल. अं, बघूया रात्री कशी झोप लागते. आजूबाजूला तुम्हाला आवाज येत असेल, अं, बारीक बारीक पाखरं वगैरे ओरडतात, बाकी एकदम पाण्याचा आवाज आहे इकडे बघा, शांत. तर बघूया रात्र कशी जाते आपली. गुड नाईट. जर असंच काय वाटलं तर नक्की दाखवू. गुड नाईट मित्रांनो, झोपूया, बाय. इथपर्यंत ना इथपर्यंत काहीतरी आलेला, इथून पाला आला काहीतरी, दगडांचा आवाज येत होता. आणि रात्रीचे वाजलेत अडीच, अडीच पावणे तीन काहीतरी झालेत. ह्या टायमात काहीतरी आलेला.
काय होतं काय माहिती, काहीतरी होता. एकदम आहे ना टेंटच्या इथं जवळ आलेला, म्हणजे दगडांचा आवाज आला त्याच्यामुळे बाहेर आलो. चला झोपूया. आणि सकाळचे वाजलेत साडेचार. आणि साडेचारला आपल्याला जाग आली मस्तपैकी. होते का आता आहे ना झोप येणार नाही. सकाळचे काहीतरी साडेचार वाजलेत, तर जागाच राहू. बाहेर आपण शेकोटी वगैरे पेटवू पटकन. ते जाम झाले. हे बघा इकडं कोल्याने इकडं जाला पण तयार केला बघा रात्रीच्या रात्री. बघा त्यात एक पाखरू पण अडकला. पूर्ण उजळ्यापर्यंत आपण इकडं मस्त आहे ना चुलो शेकोटी वगैरे पेटवून घेऊ पटकन. फाटी ओली नसली तर बरं होतील, कारण दव वगैरे पडतोय. फाटी जास्त जंगलामधली ओली असते, तरी पेटवायचा प्रयत्न करू आपण. ते काय ना उजळला सगळीकडं. आवाज बघा सकाळीच. आणि सकाळची दव पडतोय ना त्याच्यामुळे इस्तो पण पेटत नाही. भरपूर ट्राय केला, उजळला बहुतेक. इस्तो पेटवायचा आहे ना, भरपूर ट्राय केला इकडं, पण इस्तो पेटतच नाही. कारण का माहिती आहे दव वगैरे पडतोय आणि फाटी पण आहे ना ओली झाली थोडी. साखर पण संपली. हा फायनली चहा पिऊ मस्तपैकी. आणि बहुतेक उजळला बघा, पूर्ण पूर्ण उजळला बघा मस्तपैकी उकळला. चला चहा पिऊन घेऊ पटकन. या सकाळची मस्तपैकी सकाळच्या वातावरणात चहा प्यायला. आणि काहीतरी आता बहुतेक उजळलाय, साडेसहा वाजले असते. या चहा प्यायला. या अशा सकाळच्या वातावरणात चहा प्यायला आहे ना लय भारी वाटतो. या चहा प्यायला. रात्री जाग आली ना त्या टेंटच्या जवळच काहीतरी आलेला, त्याच्यामुळे बाहेर पडलो. बाहेर पडलो ना मला ते डुकरं किंवा दुसरा कुठला तरी छोटा म्हणजे बारीक प्राणी असू शकतो टेंट जवळ आले. कारण दगड आहे ना एवढी वाजली ना, धावताना कशी अशी दगडं वाजली, त्याच्यामुळे पटकन उठलो. तर तोपर्यंत तो झाडावरती किंवा तिकडे जंगलात पळाला बाहेर. तो काय एवढा बघायला नाही भेटला काय होता नक्की तो. चला पटकन आहे ना सर्व इकडं आहे ना टेंट वगैरे आहे ना सगळा पॅक करून घेऊ पटापट, कारण बहुतेक उजळला आता आणि घरी जाता पण टाइम झाला.
पूर्ण आहे ना सामान वगैरे पॅक करेपर्यंत सात वाजायला आले आणि आता चाललो घरी. आणि सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम भारी, एकदम प्रसन्न वातावरण. आणि दव पडतोय ना आणि थंडी पण भरपूर पडलेली. आणि इस्तो पेटवायचा जाम प्रयत्न केला, पेटत नव्हता, कारण काय माहिती आहे फाटी वगैरे पूर्ण ओली झालेली, त्याच्यामुळं इस्तो वगैरे काय पेटली नाही, तर मस्त शेकोटी झाली असती. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अं, मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, अं, तोपर्यंत टाटा बाय बाय.